नमस्कार मित्रांनो, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज अंगापूर या ठिकाणी भव्य विक्रम केसरी bailgadasharyat ओपन मैदान चालू आहे आणि या मैदानाच्या सेमीफायनल सहामध्ये अतिशय जबरदस्त अशी लढत झाली. या सेमी सहामध्ये आपणा सर्वांचा आवडता देव बकासूर आणि बिरजा ही गाडी फायनलसाठी पात्र झाली. अमर ड्रायव्हर आणि फौजी आहेत आपल्याबरोबर. ड्रायव्हर नमस्कार, काय सांगाल, कसं नियोजन आजचं झालं होतं काय?
नमस्कार. नियोजन रात्री झालं.
हां
रात्री नियोजन झालं की मामांचा फोन आला की उद्याला गाडी पळवाय या इकडं अंगापूरला.
हम्म.
चालतंय म्हणलं, येतो सकाळ.
आता तो बिरजा पण चांगला वळाला चिपळूणवर बैल इथं आला आणि तुम्ही पण कुठंतरी बकासूरसाठी इथपर्यंत या मैदानात आला, काय सांगाल?
नाही, त्या बैलाची गाडी पळवाय कोण म्हणजे कोण जरी ड्रायव्हर असला तरी कधी नाही म्हणणार नाही.
हां
आणि त्या बैलासाठी म्हणजे लय जण पेंडिंगला बी नाही ते ड्रायव्हर की मी आम्ही हा हाणतो म्हणून, पण ते देवाच्या कृपेनं आम्हाला त्याचं भाग्य आहे, ती गाडी हाणाय मिळत्या आणि आज गाडी फायनल राहिली आल्यासारखं.
हम्म. हां कुठंतरी अमर ड्रायव्हर अमर ड्रायव्हर आणि बकासूर एक समीकरण आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही गाडीवर बसले प्रत्येक वेळेस गाडी फायनलला राहिली. बकासूर आणि तुमचं एक वेगळंच समीकरण तुम्ही प्रत्येक वेळेस सांगत असता की बकासूर हा एक असा बैल आहे, त्याच्या डोक्यात आला तर तो काय पण करू शकतो, काय सांगाल?
ते वेळा डोक्याचा मी म्हणतोय ना, आता आजचा चौथा दिवस आहे पळतोय त्याला.
हां
चार अड्ड्यात एकच अड्डा फेल गेलाय त्याचा, नाहीतर तीन अड्ड्यात फायनलसाठी पात्र आहे.
हां बरोबर. आता ज्या पद्धतीने तुम्ही पण बघताय आणि सुनील मोरे सरकार पण आता म्हटले की हा एक आउट गावठी बैल असा आहे, चार दिवसात ते चार मैदानं पळायला आणि तीन गोल वेळा गोलाला मानकरी ठरलाय, असं दुसऱ्या कुठल्या बैलांनी करणं शक्य नाही, काय सांगाल?
हो नाही नाही निभवणे म्हणजे आत्ताच्या काळात तरी दुसऱ्या बैल चार दिवस पळू शकत नाही ते.
हम्म.
एकमेव बैल असा आहे की चार चार दिवस पळाला तरी तेवढाच पळतोय आणि उद्या जरी पळला तर तेवढाच पळेल, एकटा बैल पळणार आहे तो, ते काय थांबणार यातला बैल नव्हते.
हम्म. हां आता त्याच्याबरोबर पळायला बिरजा, बिरजा काय सांगाल?
बिरजा बी चांगला पळतोय.
हम्म.
बिरजानं गेल्या मैदानाला एक नंबर केला चित्र्यावर आणि आजच्या मैदानात फायनलसाठी पात्र झाला.
हम्म. हां आता ड्रायव्हर कुठंतरी ड्रायव्हर म्हटलं की गाडीचा सगळ्यात जास्त अंदाज ड्रायव्हरला येत असतो. सुट्टीपासून कशी गाडी पळते?
गाडी एक टाक पळत्या, दोन्ही बैल सारखी पळते, पुढे निकालात बी गाडी वाढत्या आणि एक दोन फुटात फायनलसाठी गाडी पात्र झाली.
हां
बिरजा सकट चांगला पळला, बकासूर सकट काय एक नंबरच पळतोय, त्याचा काय विषय नाही.
हां ड्रायव्हर आता बघायला गेलं तर कुठंतरी बकासूरला एक निकालासाठी हावरा म्हणलं जातं किंवा निकालाचा बादशाह म्हणून पुकारतात. आज देखील त्यानं पुन्हा एकदा सिद्ध केलं, तोंडावरती निकाल घेतला आणि तुमचं ड्रायव्हिंग ही गोष्ट कुठंतरी आज साध्य झाली, त्यानं पुन्हा एकदा तोंडावर निकाल घेतला, काय सांगाल याविषयी?
त्याच्याविषयी सांगायचं म्हणजे मी जेव्हा जेव्हा बसलो तेव्हा माझी मान कधी खाली होऊन दिली नाही त्यांनी, ही मला मोठा अभिमान आहे.
हां हां हां
आणि निकालाचा बादशाह आहे का तर आहे, त्याचा नादच करायला नाही कोणी. त्या बैलगाडी क्षेत्रात कोणीच म्हणायचं नाही की माझा बैल निकाल असा घेतो ता घेतो.
बरोबर. हां हां
आता चालू काळात तरी ह्या बैलाचा नाद कोणी करायचा नाही निकालाच्या बाबतीत.
बरोबर. आता मित्रांनो आपल्याबरोबर फौजी आहेत, बकासूरचे एक कट्टर समर्थक म्हणून त्यांच्याकडे बघितलं तर प्रत्येक मैदानात जिथं बकासूर असेल तिथं असतात. फौजी, कसा आनंद आहे, काय सांगाल आज?
नाही, खूप आनंद आहे. काल पण गुलालात बैल होता, आज पण गुलालात आहे. खूप मोठा आनंद आहे.
हां
आणि एवढं रोज गुलालात राहणं सोपी गोष्ट नाही, त्याला देवच करू शकतोय, दुसरं क- कोणच करू शकत नाही.
हम्म हम्म आता तुम्ही जर बघितलं असेल तर म्हणजे चार दिवसात तीन मैदानं पळाला तो आणि आता तिसऱ्या तीन मैदान गुलाल केला, एकाच मैदानात फक्त फेल गेलाय.
बरोबर.
म्हणजे असं करणं शक्य नाही. काय हो, काय सांगाल तुम्ही?
शक्य नाही म्हणजे आपलं भाग्य आहे की आपल्याला ते तो पळताना बघायला मिळते.
हम्म.
हे आपण एक दहा वर्षानंतर आपण फक्त बोलणार, बाबा एक असा नंदी होता, जसं मोठ्या लक्षाचं आपण नाव घेतो तसं फक्त हे जे आठवण काढणार आणि आपलं भाग्य आहे की आपल्याला ते आता पळताना बघायला मिळते.
हां बरोबर. हां हां बरोबर. आणि आता बघायला गेलं तर अमर ड्रायव्हर किंवा फौजी तुम्ही दोघं पण आहे, म्हणजे या बैलगाडी क्षेत्रामध्ये असं कुठला किताब किंवा कुठलाच मान नाही की जो बकासूरनं सोडलाय असं नाही.
बरोबर.
काय सांगाल त्याविषयी?
एक लहानातलं लहान गाव सुद्धा त्यानं आता ठेवलं नाही की तिथं त्याचा एक नंबर नाही, नुसता गुलाल नाही, एक नंबर नाही.
हां बरोबर आहे.
मग त्याच्यावरून आपण त्याच्यावर नमस्कार करणं एवढंच राहिले फक्त.
बरोबर. म्हणजे
त्याच्या पुढच्या पण गोष्टी आहेत पण ते आता शब्दच नाही त्याचे ठेवले.
हां मग आता ते कुठंतरी म्हणतात ना की बकासूरचा हां
त्याची फक्त मूर्ती त्याला दिसला की दर्शन घेणे त्याचं आणि त्याचा आभार मानणे की बाबा आम्हाला एवढा त्यानं आनंद दिलाय, एवढंच राहिले, बाकी नाही काय, त्याच्याकडून काहीच अपेक्षा नाही.
हां हम्म. बरोबर बरोबर. आणि प्रत्येक व्यक्ती जर आपण बघायला गेलो तर मैदानात जर आले तर लोक त्याच्या पाया पडत असतात. एक देवा उतारीचा असा नंदी येतो आणि बघायला गेलं तर तो देखील कधीच आजपर्यंत हार मानली नाही. बघायला गेलं तर बकासूर प्रत्येक मैदानात जिद्दीनं पळत असतात. काल गुलाल घेऊन आज पळाय तरी असं कुठं वाटलं नाही की बाबा त्याला तसा काही ताण जाणतोय जाणवतोय किंवा काय. आता पण त्यानं गाडी सीमेला पण कुठंतरी म्हणजे पाठीमागनं येऊन निकाल घेतला आणि ड्रायव्हरांचं पण त्यात श्रेय. काय सांगाल आम्हाला ड्रायव्हरविषयी?
अमर ड्रायव्हर ज्याच्या वेळेस बसले त्यावेळेस तर शंभर टक्के गुलाल केलाय.
हां हां हां
हात चांगला चालतो आणि त्यांना दोन उड्या अजून जास्त बैल पळतो आणि अमर ड्रायव्हर खरंच चांगली गाडी आणतात, चांगलं वाटतं.
हम्म. बरोबर. तर मित्रांनो बघू शकता हे फौजी आहेत, अमर ड्रायव्हर आहेत. बकासूर आता फायनलसाठी पात्र झाला आणि प्रत्येक मैदानामध्ये तो नाव उंचावतो आणि अमर ड्रायव्हरचं बकासूरचं एक वेगळं समीकरण आहे. आता फायनल पाहिजे मित्रांनो, फायनलला फौजींना देखील, बकासूरला देखील आणि अमर ड्रायव्हर देखील शुभेच्छा देऊया. धन्यवाद.
धन्यवाद.